गोंदियात आदिवासी माना समाज बांधव उतरले रस्त्यावर, जात पडताळणी प्रमाणपत्र देण्यासाठी समिती दिरंगाई करत असल्याचा आरोप करत काढला आक्रोश मोर्चा. आदिवासी बहुल जिल्हा अशी ओळख असलेल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येनं आदिवासी बांधव आहेत. यातील माना आदिवासी समाजाला जात पडताळणी प्रमाणपत्र देण्यासाठी जिल्हा स्तरावर असलेली समिती हेतुपुरस्सर अन्याय करत असल्याचा आरोप करत हजारो आदिवासी बांधव रस्त्यावर उतरले असून गोंदिया शहरातील जयस्तंभ चौकातून आक्रोश मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा धडकला. जात पडताळणी प्रमाणपत्र न देता कुठेतरी त्रुटी दाखवून ते त्या विद्यार्थ्यांना मिळू देत नाही, त्यामुळे आदिवासी माना समाजातील विद्यार्थी आपल्या शिक्षणापासून वंचित राहतात असा आरोप आदिवासी माना समाजाने केला आहे.
माना जमात ही आदिवासी आहे आणि आदिवासी असून सुद्धा जेव्हापासून अ, या गोंदिया जिल्ह्यामध्ये ज्या आदिवासी लोकांना जात वैधा प्रमाणपत्र सुलभरित्या मिळालं पाहिजे म्हणून कमिटी स्थापन झाली आणि तेव्हापासून या गोंदिया जिल्ह्याच्या माध्यमातून गोंदिया जिल्ह्यामध्ये जात वैधा प्रमाणपत्र कमिटी आहे ती हेतू पुरस्पर माना जमातीच्या लोकांना व्हॅलिडिटी मिळत देत नाही. दोन वर्ष झाले कमिटी स्थापन होऊन सुद्धा व्हॅलिडिटी न मिळाल्यामुळे आमचे जे शिकणारे जे मुलं आहेत, शैक्षणिक शिकणारे मुलं आहेत, उच्च शिक्षणासाठी त्यांना जात वैधा प्रमाणपत्र लागते, परंतु जात वैधा प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे आमचे पोरं घरी बसून आहे. शासनाच्या मागे शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या प्र- महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून म्हणजे हेतू पुरस्पर या माना जमातीवर अन्याय होत आहे आणि माना जमाती आदिवासी असून सुद्धा त्यांना नैसर्गिकरित्या जात वैधा प्रमाणपत्र मिळाले पाहिजे, सुलभरित्या ना- जात वैधा प्रमाणपत्र मिळाले पाहिजे म्हणून हा आवाज सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून आज आम्ही या आक्रोश मोर्चाचे आयोजन केलेलं आहे.
Bureau report S B N Marathi, Gondiya, Bhandara सोबत संकेत पवार.